नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय नवी मुंबईच्या राजकारणासंदर्भामध्ये. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये काय, सिडको काय, असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. मग नवी मुंबईचा आवाज कोण मांडतोय का? याच अनुषंगाने राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष, सिडकोचे माजी संचालक आणि नवी मुंबईमध्ये वजनदार असलेले राजकीय नेते नामदेव भगतांशी आपण संवाद साधतोय. सर, आपलं स्वागत आहे विकास.
नमस्कार.
सर, बऱ्याच दिवसानंतर आपला संवाद होतोय. खरं तर नवी मुंबईच्या राजकारणामध्ये महापालिकेत निवडणुका अजून खूप वेळ आहे, साधारण पावसानंतर अपेक्षित आहेत, तरी खूप राजकारण होत आहे. अनेक नेते महाविकास आघाडीकडे चालले. हे कसं वादळ सध्या नवी मुंबईमध्ये सुरू आहे?
माझ्यासारखा एक कार्यकर्ता निवडणूक कधी होणार किंवा निवडणूक येणार याची वाट न पाहता दररोज लोकांची कामं कशी आपण करता येतील या दृष्टिकोनातून आपल्याला देवाने दिलेला जो जन्म आहे त्याचा सार्थक होण्याकरता मी काम करत असतो. आणि म्हणून आजूबाजूच्या घडामोडी आपल्याला माहीत असल्या पाहिजे, त्याची तेवढीच आपण माहिती घेत असतो. आणि कोणी काय करावं त्यापेक्षा आपण काय करतो याच्याकडं माझा फोकस असतो. आणि या अनुषंगानं आपण आपल्या एका पक्षाची जबाबदारी जेव्हा स्वीकारतो तर ज्या गाडीत आपण बसतो त्याची टायरची हवा आणि इतर सर्व गोष्टी या व्यवस्थित असल्या पाहिजेत. या दृष्टिकोनातून मी माझं काम, माझ्या पक्षाचं काम आणि सर्व धर्म समभाव जपण्याचं काम या विभागामध्ये गेले 37-38 वर्ष काम करत आहे. त्याच्यापासून मला काय प्राप्त झालं यापेक्षा माझं अंतर्मन किती सुखी झालं याला मी महत्त्व देतो. आणि म्हणून माझ्या परीने निश्चितपणे मी चांगलं काम करतो.
काही दिवसापूर्वी तुमच्या पक्षाचा मेळावा झाला, ओबीसी मेळावा, त्या खरं कार्यकर्त्यांनी आक्रमकपणे तुमची बाजू मांडली की नामदेव भगतांचं आता पुनर्वसन करण्याची वेळ पक्षाला येऊन ठेपलेली आहे. अशा प्रकारे कार्यकर्ते आक्रमक होते, ती कुठे तर नाराजी व्यक्त दिसली आम्हाला.
कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याला काय मिळावं यासाठी कार्यकर्त्याचा आग्रह असणं काही चुकीचं नाही, परंतु आम्ही पक्षातले एक कार्यकर्ते एक सामाजिक बांधिलकीने, राजकीय बांधिलकीतनं, शैक्षणिक बांधिलकीतनं, युनियन क्षेत्रामधून किंवा इतर सामाजिक ज्या काही संघटना असतील त्यामध्ये आपण काम करतो. शेवटी पक्षाच्या ज्या काही गोष्टी असतील ते पक्षाच्या गोष्टी पक्षाध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष आमचे अजितदादा, उपमुख्यमंत्री जे आहेत ते, तटकरे साहेब, पटेल साहेब, हे सर्व जे प्रमुख प्रमुख जे लोक आहेत त्यांचं ते अधिकार असतात. आणि पक्षाच्या संघटना वाढवण्यासाठी मला अध्यक्षपद दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने मी समाधानी आहे. आणि राहिला प्रश्न कार्यकर्त्यांची जी मागणी, पुनर्वसन हा शब्द योग्य नाही, पण समजा संघटनेमध्ये आपण जेव्हा लढाई करत असतो, निवडणुका येतात किंवा वेगवेगळे समोर आव्हानं येतात, त्यावेळेला आपल्याकडं एक संविधानिक पद असणं आवश्यक असतं, कारण शासकीय यंत्रणेमध्ये आपण जातो काम करण्यासाठी तेव्हा त्याला महत्व आहे. या परिसरामध्ये नाईक साहेब आमच्या पालघरचे पालकमंत्री आहेत, तिथले आमदार आहेत, संपर्क मंत्री आहेत ठाण्याचे, त्याचबरोबर इथं आमच्या आदरणीय मंदाताई म्हात्रे आहेत, की त्याच्यानंतर खासदार मस्के साहेब असतील, आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री, आधीचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. इथं आमचे जे दोन घटक पक्ष आहेत बरोबरचे, म्हणजे BJP आहे, शिंदे गट शिवसेना आहे आणि आमचं, तर ह्या दोन पक्ष हे वेगळे आहेत. जरी आमची महायुती असली तरी प्रत्येक पक्ष वेगवेगळा आहे. तर दोन्ही पक्षाकडे मोठी मोठी पदं आहेत, त्या अनुषंगानं त्यांचा दबाव या ठिकाणी तो नॅचरलच पडत असतो. आमच्याकडे आमचं जिल्हाध्यक्षपद माझ्याकडे आहे आणि मी सिडकोमध्ये काम केलेलं आहे किंवा महानगरपालिकेत काम केलेलं आहे किंवा मी DPDC मध्ये काम केलेलं आहे. या अनुषंगाने मला जेवढं शक्य आहे तेवढं मी करतोयच, परंतु शासकीय पद प्राप्त झालं तर अजूनही त्याच्यामध्ये आपण काम करू शकतो. ही कार्यकर्त्यांची मागणी. शेवटी पक्ष जे निर्णय घेईल त्या निर्णयाची अंमलबजावणी करणं आपलं काम असतो आणि पक्षाने दिलं तर ते निश्चितपणे स्वागतार्ह आहे, पण नाही दिलं तरी देखील नाराजीचा काय प्रश्न येत नाही.
सर, पण आतापर्यंत तुम्ही अनेक वर्षे राजकारणात, आज विलासराव देशमुख असते कदाचित नामदेव भगत आम्हाला सिडकोचे अध्यक्ष किंवा विधान परिषदेवर आम्हाला दिसल्या, आजही विलासरावांची आठवण येते?
नाही बघा, जो आपल्या मनुष्यरूपी प्रवासामध्ये किंवा राजकीय क्षेत्रामध्ये किंवा इतर क्षेत्रामध्ये ज्यांचा ज्यांचा आपल्याला सपोर्ट होतो त्याची आठवण ही येते म्हणण्यापेक्षा यायलाच हवी. ज्या ज्या आपण टप्प्यामध्ये काम केलेलं आहे, विलासराव देशमुख साहेब असतील किंवा इतर काँग्रेसचे बरेचसे मंडळी आहेत, तर राष्ट्रवादीमध्ये देखील जे लोक आमचे नेते आहेत ते देखील पूर्वीचे काँग्रेसवालेच आहेत. म्हणून आपण आपला काम जेव्हा चांगला करतो त्यावेळेला निश्चितपणे तो नेता आपल्या पाठीशी उभा असतो. आज सिडकोचे डायरेक्टर मला विलासराव देशमुख साहेब असताना त्यांनी बनवलं आणि म्हणून त्यांची आठवण ही असतेच. त्यांच्या मी पुण्यतिथीला प्रत्येक वर्षी 14 तारखेला मी लातूरला जात असतो, त्यांचं दर्शन समाधीचं घेतो, त्यांचं त्या ठिकाणी जाऊन आपलं मन नतमस्तक होतो. या सर्व गोष्टी आहेतच आणि म्हणून ह्या सर्व गोष्टी आपण त्या मानल्या पाहिजेत. आणि राहिला प्रश्न नशिबाचे जास्त आणि वेळेच्या आधी काही भेटत नाही. माझ्या नशिबी नाही, परंतु मला लोक महाराष्ट्रातली प्रत्येक पक्षातली जी प्रमुख प्रमुख लोक आहेत ते मला ओळखतात आणि समाजामध्ये माझं चांगलं काम आहे. High school, college, degree college, Agri Koli Bhavan, Bhumiputra Bhavan, व्यायामशाळा, त्याचबरोबर इतर काही गोष्टी ज्या आहेत, पतसंस्था असतील, फेरीवाले संघटना आहे, हॉकर्स युनियन, त्याचबरोबर रिक्षा युनियन, आमचे अखिल आगरी कोळी समाज प्रबोधन ट्रस्ट वगैरे या सर्व गोष्टी त्याच्यामुळे लोकांना मी माहीत आहे आणि लोकांना परिचित असणं, लोकांच्या मनामध्ये एक आपल्याबद्दलच्या चांगल्या भावना निर्माण करून घेणं ह्या महत्वाच्या असतात. आमदार किंवा MLC किंवा अजून काही हे जे गोष्टी असल्या पाहिजे, परंतु नसल्या म्हणून आपल्याला काय वाईट वाटायचं कारण नाही. कारण शेवटी अंतर्मन सुख देणाऱ्या गोष्टी आपण जेव्हा करतो त्यावेळेला निश्चितपणे आपल्याला चेहऱ्यावरचा आनंद दिसत असतो. आणि म्हणून काम करत असताना जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं चांगलं काम करावं. जाय नाही जमलं तर कोणाचं वाईट करू नये या भावनेतून मी असतो. आणि म्हणून आपण एवढंच लक्षात घेतलं पाहिजे, जेव्हा आपले दुश्मन किंवा आपले विरोधक जास्त तयार होतात त्यावेळेला आपण समजायचं की माझं काम व्यवस्थितरित्या चालू आहे.
पण जसं आपण बघितलं, भाजपमध्ये आगरी कोळी समाजाचं पुनर्वसन केलं, शिंदेच्या शिवसेनेत बऱ्यापैकी काही लोकांचं पुनर्वसन करण्याची अपेक्षा, पण अजित पवार गटामध्ये किंवा ज्यावेळेला शरद पवार गट असेल, काँग्रेसमध्ये आगरी कोळी समाजाला कुठं स्थान जे हे राज्याच्या राजकारणामध्ये मिळताना दिसून येत नाहीये, याची खंत वाटते एक नेता म्हणून आगरी कोळी समाजाचा?
आपल्या महाराष्ट्रामध्ये बरेचसे समाज आहेत, तर MLC समजा आपले एक असेल तर कुठल्या तरी समाजाला त्या ठिकाणी मिळत असतो आणि म्हणून आपल्या समाजाला मिळालं नाही याचं दुःख वाटण्याचं काय कारण नाही. तर नेहमी आपला पण नंबर येईल आमच्या समाजाचा, वाट पाहायला पाहिजे. शेवटी आपल्याला काहीतरी जोपर्यंत आपण आपली त्या ठिकाणी पक्षामध्ये कामाचा ठसा आपण उमटू शकत नाही तोपर्यंत आपण अपेक्षा करणं योग्य नाही. परंतु मला या ठिकाणी अभिमान वाटतो की शिवाजी पार्कला अजूनपर्यंत समाजाचा कुठला मेळावा झाला नाही. माझ्या नेतृत्वाखाली जवळपास 40,000 महाराष्ट्रातले कोळी समाज बांधवांचा मेळावा झाला होता आणि तिथूनच सुरुवात झाली. त्या जो कार्यक्रम झाला तदनंतर रमेश पाटील हे नंतर पुढे आले आणि समाजामध्ये दुही निर्माण होऊ नये आणि म्हणून मीच थोडा बाजूला झालो. आज भारतीय जनता पार्टीने त्यांना आमदार बनवलं तर त्याच्याबद्दल आमच्या समाजाचा एक नेता म्हणून त्यांच्याबद्दल निश्चितपणे अभिमान आहे. मला या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाच्या बरोबर अजितदादांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष तटकरे साहेब, त्यांची सर्व टीम यांच्या नेतृत्वाखाली मी कोळी समाजाचा आणि माझी पत्नी आगरी समाजाची आहे. तर अखिल आगरी कोळी समाज प्रबोधन ट्रस्ट आज गेली 16 वर्ष आम्ही या संघटनेच्या माध्यमातून काम करतो. त्या माध्यमातून सिडको डायरेक्टर असताना मी आगरी कोळी भवन बनवलं, भूमिपुत्र भवन बनवलं. आता एकविरा खंडोबा मंदिरासाठी, तुळजाभवानी मंदिरासाठी आपण सिडकोकडून 20 गुंठ प्लॉट त्या ठिकाणी घेतलेले आहे आणि माझ्या मते त्याला एक 15 ते 20 कोटी रुपये खर्च करून असं भव्य मंदिर त्या ठिकाणी उभारणार आहोत. आज म्हणजे कोळी आगरी समाजाचाच फक्त कुलदैवत नाही, अखंड महाराष्ट्रात जर आपण पाहिलं तर सिकेपी जो समाज आहे, तर एकविरा हे सर्व समाजाची देवी म्हणून आज मान्यता प्राप्त आहे. तसंच खंडोबा, जेजुरीचे जे खंडोबा आहेत त्याच्याबद्दल पण महाराष्ट्रामधले बरेचसे लोक त्यांना कुलदैवत मानतात. तर हा एक मंदिर उभारणं, तर कोली आणि आगरी समाजाच्या बद्दल मला मनापासून त्या ठिकाणी त्यांच्याबद्दल चांगल्या भावना आहेत. याचा अर्थ असा नाही की इतर समाजामध्ये आपण काम केलं नाही पाहिजे, सर्व समाजाचं काम केलं पाहिजे. पण ज्या समाजामध्ये आपण जन्माला येतो त्या समाजामध्ये सुखदुःखामध्ये लोकांच्या आपण गेलं पाहिजे, आपल्या समाजाला मदत केली पाहिजे. आपल्या समाजावर जर अन्याय होत असेल तर त्याला पेटून उठलं पाहिजे. परंतु आपल्या समाजापैकी कोणतरी दुसऱ्या समाजाला त्रास देतो तर त्याला सपोर्ट मी तरी करत नाही. म्हणून आपण चांगल्या भावनेतनं त्या ठिकाणी काम केलं तर मला तर वाटतं अजितदादांपर्यंत मी कोळी समाजाचा आहे की नाही अजूनपर्यंत मी काय त्यांना बोललो नाही किंवा काही सांगितलं नाही. परंतु सावकाश सावकाश जेव्हा आपण चांगलं काम करतो तेव्हा नंबर आपला येईल. तर आम्ही आता राष्ट्रवादीमध्ये मला तर वाटतं की साधारणतः 3-4 वर्ष झाले. आधी मी काँग्रेसमध्ये बऱ्याच वर्षे चांगलं काम केलं, काही दिवस रागवून मी शिवसेनेत एक 5 वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं. परंतु जास्त करून सर्व धर्म समभाव, सर्वांना एकत्र येऊन आणि एकोपा राखण्याच्या दृष्टिकोनातून मी काम केलेलं आहे. तर मला तर वाटतं की मी घाई न करता थोडीशी वाट पाहू. निश्चितपणे अजितदादा, तटकरे साहेब, इतर सर्व म्हणजे छगन भुजबळ साहेब असतील किंवा इतर जे आमचे पुढारी आहेत, नेते आहेत, त्यांचं लक्ष नामदेव भगतकडे जाईल. आणि मला एक या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की एवढ्या वर्षाचा प्रदीर्घ अनुभव जे माझ्या शिदोरी, ही माझी त्या अनुभवाची शिदोरी आहे, त्याचा फायदा पक्षाला केल्याशिवाय माझं त्या ठिकाणी योगदान पूर्ण होत नाही तोपर्यंत मी एक कार्यकर्ता म्हणून कुठलीही अपेक्षा धरणं हे मला तर वाटतं योग्य ठरणार नाही.
म्हणजे शिदोरीचा फायदा कधी ना कधी.
परंतु माझ्या कामाची पोचपावती निश्चितपणे पक्ष देईल. अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, त्यांचं लक्ष माझ्याकडे असणारच. त्यांना जेव्हा वाटेल की आता याचा नंबर आलेला आहे तर निश्चितपणे ते मला मदत करतील.
सर, सध्या महानगरपालिकेमध्ये प्रशासक आहे, गोंधळाचं वातावरण आणि गोंधळाची परिस्थिती जी आहे प्रशासनामध्ये निर्माण झाली आहे. टक्केवारी महानगरपालिकेची आता ओळख होताना दिसून येते. यावर सत्तेधारी पक्षाचा मंत्री आहेत, आमदार आहेत, मात्र पालिकेच्या प्रशासनाविरुद्ध हवा तसा त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होताना दिसून येत नाही. केवळ नाईकच बोलतायत, मात्र बेलापूरचे आमदार काही बोलताना दिसून येत नाही.
कसं आहे की आज जवळपास 5 वर्ष उलटून गेलेले आहेत, त्या ठिकाणी निवडणुका होत नाही आणि प्रशासक म्हणून त्या ठिकाणी नेमणूक आहे. वास्तविक पाहता हा आयुक्त आणि प्रशासन किंवा प्रशासक हे दोन व्यक्ती असणं फार गरजेचं आहे. आयुक्त आयुक्तांचं काम करेल, प्रशासक प्रशासकाचं काम करेल, परंतु दोन्ही एकाच व्यक्तीकडे असल्या कारणानं त्या ठिकाणी थोडासा ज्या पद्धतीनं आपल्याला अपेक्षा हव्यात तशा पद्धतीचं काम हे 100% होणारच नाही. कारण ते त्यांच्याकडे दोन्ही पदं असल्यानंतर एका बाजूला त्यांना कायदा बघावा लागतो, एका बाजूला त्यांच्या पद्धतीने ते लोकांची कामं करावी लागतात. आणि दरबार ज्या वेळेला नाईक साहेब घेतात याचा अर्थच असा होतो की नवी मुंबई महापालिका किंवा सिडको किंवा MIDC किंवा MECB या चार यंत्रणा, पोलीस यंत्रणा, या पाच यंत्रणा ज्या आहेत त्याच्यामध्ये जर लोकांची कामं होत असतील तर दरबारला एवढा गर्दी का असते? आणि म्हणून गर्दी ज्या अर्थी होते याचा अर्थ या परिसरातले जेवढ्या या शासकीय यंत्रणा आहे त्या पूर्ण व्यवस्थितरित्या काम करत नाही आणि म्हणून ही दरबार भरवण्याची वेळ येते. तर माझी नाईक साहेबाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करायची आहे की आपण दरबार भरता ही अतिशय चांगली गोष्ट आहे. तुम्हाला महाराष्ट्राचे मंत्री तुम्ही आहात, परंतु जास्त लक्ष तुमचं नवी मुंबई ठाणा याच्यामध्ये तुम्ही जास्त वेळ देता ही एक चांगली गोष्ट आहे. परंतु आपण दरबार भरल्यानंतर जेव्हा 300 किंवा 400 किंवा 1000 लोक जेव्हा टोकन घेऊन येतात तर यांचा पाठपुरावा आपले प्रायव्हेट सेक्रेटरी असतील किंवा OSD असतील हे करतात की नाही, किंवा दरबार भरल्यानंतर किंवा तुम्ही शासकीय कामामध्ये बिझी असल्यानंतर ही जी लोक पाठपुरावा करतात की नाही, आणि त्या दृष्टिकोनातून आपण लक्ष दिलं पाहिजे आणि ते देतील अशी मला अपेक्षा आहे. कारण त्यांचं नेहमी आपण बघतो स्टेटमेंट वगैरे, ते फार चिडतात. चिडतो म्हणजे माणूस का की त्यांना चीड निर्माण होते की होत नाही. आज प्रकल्पग्रस्तांचे जो प्रश्न आहे गरजेपोटी घरांचा, तो महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेला आहे, परंतु एकही घर अजून नियमित झालेलं नाही. मग नियमित व्हायचं नाही. जवळ समजा उद्या एखाद्या माणसाला तुम्ही,
पण त्याच्यावर अनेक शासन निर्णय झाले, अनेक आश्वासन दिले, तो शासन निर्णय धूळखात पडला की काय,
तेच तर मी सांगू इच्छितो की एखाद्या, म्हणून तेच सांगतो की जर एखाद्या माणसाला भूक लागली तर तो चोरी लगेच करत नाही, त्याला जेव्हा असह्य होतो तेव्हा चोरी करतो. आता गरजेपोटी घरांचा प्रश्न 2012ला झाला निर्णय, त्याच्यानंतर 2020ला, 22ला, 24ला असे निर्णय झाले, एकही निर्णय त्या ठिकाणी अंमलबजावणी होत नाही. तर प्रशासनाला जाब नाईक साहेबांनी किंवा मंदाताईंनी, आम्ही तर विचारतोच, परंतु हे शासनाची यंत्रणा यांच्याकडे असल्यानंतर ह्यांनी विचारलं पाहिजे. मग लोक गरजेपोटी गरज जातात. मी 7 वर्षाचा होतो, आता मी 62 वर्षाचा आहे, अजून ते घर जी लोकांची अनियमित आहे.
तरी घर अनियमित.
तर माझं आता मला माझं नातू 10वीला आहे, म्हणजे माझा नातू 15 वर्ष आहे, मी, माझी मुलगी, मी, माझे वडील आणि आमचे आजोबा.
म्हणजे अपयश कोणाचं आहे? हे अपयश दोन्ही आमदारांचं आहे, म्हणजे अपयश दोन्ही आमदारांचं आहे
अपयश आमच्या पुढाऱ्यांचं, त्याच्यामध्ये आम्ही पण आहोत असं नाही, ते तर आहेतच, मी काय दुसरीकडे बोट दाखवत नाही. आता आमचं जरा ताकद कमी पडते तर त्यांच्याकडे जर त्यांनी या दरबार भरवला तर अधिकारी येतात, याचा अर्थ त्यांची ताकद आहे. आम्ही दरबार भरवला तर ते येणार नाही. ज्यांची ताकद आहे, ज्यांना अधिकार आहे, त्यांनी अधिकाराचा वापर केला पाहिजे. मी तर असा विचार करतो की एक मराठा लाख मराठा अशी घोषणा देऊन मराठा समाज हा एकत्र आला, त्यांनी त्यांची ताकद दाखवली.
एकत्र.
आगरी आणि कोळी समाज तसा आग्रेसिव्ह समाज आहे, परंतु ज्या योग्य त्यांना मार्गदर्शन नसल्यामुळं आता मी माझ्या पद्धतीने मला जेवढं जमतं तेवढं करतो. लोक मुलं शिकली पाहिजे, मी शाळा कॉलेज डिग्री कॉलेज काढलं, आपलं त्या ठिकाणी भवन असलं पाहिजे. सगळं भवन झालं पण आगरी कोळ्यांचं भवन नव्हतं, मी भवन करून घेतलं, भूमिपुत्र भवन. आज उरणला आपला जासईला जी लोक गोळीबारात मेली आमची प्रकल्पग्रस्तांची, शेतकऱ्यांची, त्यांचं त्या ठिकाणी भवन व्हावं म्हणून ते भूमिपुत्र भवन बांधलं. शाळा कॉलेजेसना प्रत्येकाला अनुदान मिळालं पाहिजे. 2 कोटी रुपये सिडकोकडून अनुदान त्या ठिकाणी मंजूर करून घेतलेलं आहे. आता त्याचा फायदा कोण घेतो नाही घेतो हा विषय वेगळा आहे. आणि आमच्या समाजाने आता फक्त पत्रव्यवहार किंवा आपला हक्क, आपले अधिकार ह्या सर्व गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. दादागिरी करून हे प्रश्न सुटत नाही, परंतु एकत्र जर आपण ताकद केली तर बोटाने मारलं तर बोट दुखतं, परंतु पाचही बोट जेव्हा एकत्र येतात तेव्हा ढोसा आपला ठोसा मारला तर समोरच्याला दुखतं. तसं सिडको, महानगरपालिका किंवा MIDC किंवा MECB किंवा पोलीस यंत्रणा, तुम्ही जोपर्यंत एकी होत नाही, लोकशाही प्रणालीने तुम्ही एकत्र येत नाही. आता आम्ही आमच्या प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सुटावे म्हणून गुरुदत्त मंदिरामध्ये आम्ही त्या ठिकाणी भजन कीर्तन करून एकत्र येऊन आमचा निषेध नोंदवला होता. आमच्यावरच केसेस झाले. त्या ठिकाणी आगरी कोळी समाज व्यतिरिक्त काही पुढारी आले होते, परंतु पोलीस बांधवांनी नेमकंच आमच्या समाजाच्याच लोकांवर त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. आता किती वर्ष झाले आम्ही कोर्टात जातो, म्हणून आमचा हक्क मागण्यासाठी आम्ही जेव्हा येतो त्यावेळेला आमच्यावर गुन्हे दाखल करतात. इतर ठिकाणी जालपोल होते, रस्ता रोको होतो, एवढा यंत्रणा पाठीशी त्यांच्या राहायला लागतो, तिकडे मात्र दुर्लक्ष होतं. पण आमची 100% जमीन गेलेली आहे, घरं लोकांची घरं झाली, म्हातारी म्हाताऱ्यांना 10-15 लाख हजारच्या वरती घरं मिळाली, त्यांना अजूनही मिळावी, त्यांचा APSI extra त्यांना द्यावा. कारण आज एक घर एक कुटुंब होता तर त्यांची नातू मुलं वगैरे मोठे झाले, त्यांनाही घरं मिळाली पाहिजे. झोपडपट्टी आमची जागा, त्याच्यावर झोपडपट्टी वसलेले, त्यांनाही घरं मिळाली पाहिजे. परंतु ज्यांनी घरं दिलेले, ज्यांनी सर्वस्व दिले, तो मात्र वंचित आहे. आणि ज्या समाजाचं नेतृत्व जो करतोय त्याला त्याचं दुःख होत नाही, याच्यापेक्षा शोकांतिका दुसरी कोणी नाही. टेंडर, काही लोक टेंडर घेण्याच्या भसकाटी पडलेले आहेत.
कोणी काही अजून काहीतरी करायच्या बसकाठी पडलेले आहे, काही काहींची मुलं काहीतरी अजून कुठेतरी सरकारी ठेके मिळतील अशासाठी केलं. मी जेव्हा राजकारणात आलो तेव्हा मी सिडकोचं काम घ्यायचं बंद केलं, महानगरपालिकेचं काम घ्यायचं बंद केलं. मी सिडको हद्दीच्या बाहेर जमिनी विकत घेणं, आपल्या पैशातनं विक्री करणं, त्याच्यातनं आपला उदरनिर्वाह करणं, ह्या दृष्टिकोनातून जर आपण आहोत, मी नेहमी सांगतो कोणाला घाबरायची गरज नाही. याचा अर्थ आपण आदर करायचा नाही असं नाही, परंतु आपण जरा सर्वांनी आता आगरी कोळी समाज बांधवांनी, कराडी समाज बांधवांनी, प्रकल्पग्रस्त लोक जे आहेत त्यांनी आपल्यासाठी एकत्र येणं फार गरजेचं आहे. आणि ते येत नाही म्हणून आपलं नुकसान होतं. एकत्र आल्यानंतर नुकसान होणार नाही. नुसतंच तुम्ही पुढारी पुढारी कराल, पक्ष पक्ष कराल तर त्या ठिकाणी आपलं
पण ते मग तुम्ही मोठ कधी बनणार ना? सगळीकडे काय रमेश पाटलांकडे, काय तुमच्याकडे, काय अन्य लोकांकडे.
लोकांनी एकत्र बघा, ज्याचं पोट दुखतोय त्याने डॉक्टरकडे जायला पाहिजे, ज्याला भूक लागलेली त्यांनी त्या जिथं स्वयंपाक आहे तिथं गेलं पाहिजे. आता मला फार इच्छा आहे की समाजाचं पूर्ण काम करायचे, परंतु मी प्रत्येककडे जाऊन मी त्यांना विचारण्यापेक्षा त्या लोकांना ज्यांना प्रॉब्लेम आहे, सिडको पासून कोणाला प्रॉब्लेम आहे, MSCB कडून कोणाला प्रॉब्लेम आहे, नगरपालिकेकडून कोणाला प्रॉब्लेम आहे, इतर पोलीस बांधवाकडून कोणाकडून कोणाला प्रॉब्लेम आहे, तरी लोकांनी यायला पाहिजे आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडे. आम्हाला स्वप्न तेवढंच पडणार आहे.
पण तुम्ही आता मंदा म्हात्र्यांवर बोलले, गणेश नाईक, पण भविष्यात तुम्ही ते महायुती सोबत आहेत, भविष्यात महापालिका त्यांच्यासोबत युती होणार की नाही मग?
नाही बघा, तुम्हाला सांगू का की युती करण्याचे अधिकार नाही नामदेव भगतला, नाही मंदाताईंना किंवा नाही नाईक साहेबांना. युती करण्याचे अधिकार एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे अजितदादा किंवा तटकरे साहेब.
पण खालच्या पातळीवर सूचना जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्हाला करावी लागेल ना, कारण पक्षाचं अस्तित्व ज्या पद्धतीने आहे.
नाही, युती होणं ही चांगली गोष्ट आहे, ही का वाईट गोष्ट नाही. परंतु आम्ही आता आमचा पक्ष जरा अजूनही पूर्ण डेव्हलप नाहीये, फार काही लोक आमच्या मागे नाहीये. आता तुम्हाला माहित आहे की सगळेजण खोके खोके काय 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 बोलत राहतात. आता खोके म्हणजे ते शिंदे साहेबांच्या बद्दल बोलतात ते नव्हे. आता परत नवीन काहीतरी आम्ही ऐकतोय की काही माजी नगरसेवकांना खोका द्यायचं आणि पक्षात घ्यायचं. आता हे काय आपण ऐकतो ते खरं खोटं आपल्याला माहित नाही. परंतु जेव्हा आता आम्ही आमच्या पक्षात सांगतो की अट्रॅक्शन शेवटी कधी होतो, आता अजितदादा, तटकरे साहेब, त्यांचे सर्व टीम महाराष्ट्रामध्ये सगळं काम करत आहेत.
पण तुम्ही पण खोके घेऊन पक्ष वाढवू शकता ना.
आता खोके आमच्याकडे नाही ना, खोके ते लाकडाच्या पट्ट्या लागतात, खिले लागतात, त्याच्यामध्ये काय काय ठेवतात.
अजित पवारांकडे अर्थमंत्री आहेत, अजित पवार.
अजितदादांच्याकडे अर्थमंत्री आहे, परंतु त्याच्यामध्ये आमचं खातं म्हणजे अकाउंट नाहीये. ते अर्थमंत्री आहेत ते अख्ख्या महाराष्ट्रात त्यांना बघावं लागतं. आणि मग ते तो जो विषय आहे तो अधिकृत विषय आहे, ते पैसे आणि इकडे खोका म्हणतात. आता हे खोका हा विषय मला फार ऐकत नाही. मी आंब्याचं खोका, आंब्याची पेटी म्हणतो त्याला खोका म्हणतात, संत्र्याचे, सफरचंदाचे, अजून काय काय फलांचे आंब्याच्या पेट्या किंवा खोके असतात. परंतु हे आमच्याकडे नाही आहे ना, आम्ही नाही तर देणार कुठून?
आणि चुकीचे कामं करायचं अजिबात. आता मला 62 वर्ष पूर्ण झाले. मी सुरुवातीपासून लहानपणापासून मी सरळ काम करणारा कार्यकर्ता नाही, एक नागरिक आहे. त्याच्यामुळे हे सगळे लफडे माझ्या आता हायस्कूल आहे, कॉलेज आहे, डिग्री कॉलेज, आम्ही 1 रुपये डोनेशन घेत नाही, डिपॉझिट घेत नाही. कुठल्याही ठिकाणी आमचा आगरी कोली महोत्सव भरतो, आम्ही 1 रुपये एंट्री फी ठेवत नाही. जिम आमच्या दोन दोन आहेत, तिसरे आता चालू होणार आहे. तिथे 300 रुपये साधारणतः मी मुलांना घेऊन मंथली तिथं जिमची सुविधा केलेली आहे. म्हणून अशा तर ह्या सर्व गोष्टी शासकीय यंत्रणेसारख्या केल्यानंतर आमच्याकडं खोके काय माचीसची डब्बी पण मिळणार नाही, तर कशी वाटणार?
हे होते नामदेव भगत. यांनी दिलखुलास मुलाखत दिली, वेगवेगळ्या विषयांवर हात घातला. सिडको असेल, महानगरपालिका असेल, एक मंत्री किंवा आमदार यांच्यावर त्यांनी सुद्धा टीका केलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, राष्ट्रवादी या दृष्टीने आपण
आता टीका योग्य योग्य म्हणणं टीका नव्हे.
ज्यांची तुमची जी काय भूमिका त्यांनी आपल्या मुलाखतीत मांडली. धन्यवाद साहेब, तुम्ही खास मुलाखत दिली, धन्यवाद.
नमस्कार, आपला आभारी आहे.